भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय सचिव असलेल्या लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांचा आज वाढदिवस होता. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने विविध स्तरातून नागरिकांनी, चाहत्यांनी, समर्थकांनी, नातेवाईकांनी त्यांना वाढदिवसाच्या अनोख्या अशा प्रकारच्या शुभेच्छांचा वर्षाव केला. पंकजाताई मुंडे यांची ओळख ही महाराष्ट्राची वाघीण व संघर्षकन्या अशा प्रकारची आहे. जनमानसात त्यांना मानणारा लाखोंचा जनसमुदाय महाराष्ट्रात आहे. त्यातही पंकजाताई मुंडे यांच्या भगिनी असलेल्या व बीडच्या माजी खासदार राहिलेल्या डॉक्टर pritammunde यांनीही पंकजाताई मुंडे यांना शुभेच्छा दिल्या आहेत. या शुभेच्छा देत असताना नेता म्हणून आणि त्यांचं नेतृत्व याच्या पैलूंचा उलगडा त्यांनी केला. त्याचबरोबर एक मोठी बहीण व घरातील जबाबदार अशा प्रकारचं पितृतुल्य नेतृत्व म्हणूनही ताईसाहेब असा उल्लेख प्रीतमताई मुंडे यांनी केल्याचे दिसते. विशेष म्हणजे डॉक्टर pritammunde यांनी शुभेच्छा देताना एका शब्दाचा खास वापर केल्याचे दिसते आणि शुभेच्छा देताना त्यांच्या संदेशात डॉक्टर pritammunde यांनी शेवटी पंकजाताई मुंडे यांचा Maa असा उल्लेख केल्याचे दिसून येत आहे. बीडच्या विक्रमादित्य खासदार अशी ओळख असलेल्या डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांनी अनोख्या शब्दात आणि अतिशय आत्मीयतेने, लडिवाळपणाने, त्याचबरोबर जबाबदारीने शुभेच्छांचे शब्द लिहिल्याचे दिसून येत आहे. पंकजाताई मुंडे यांच्या बाबतीत मुंडे साहेबांचा वारसा त्या कशा चालवतात याचा उल्लेख करत असतानाच त्यांच्या नेतृत्वाच्या माध्यमातून वंचित घटकांना न्याय मिळावा आणि आणखीन अधिकाधिक काम त्यांच्या हातून व्हावे अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त केली. त्याचबरोबर पंकजाताई मुंडे या किती सक्षम, सहनशील, जाती धर्म पंथाच्या पलीकडचं नेतृत्व आहे याचा उल्लेखही प्रीतमताई मुंडे यांनी आपल्या या शुभेच्छांमध्ये व्यक्त केल्याचे दिसते. महाराष्ट्राची वाघीण, संघर्षकन्या या बिरुदावलीपेक्षाही आपल्याला ताईसाहेब ही बिरुदावली आवडते असं देखील डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांनी आपल्या पोस्टमध्ये नमूद केलं आहे. वंचितांना, उपेक्षितांना भलं होणारा व न्याय देणारा अशा प्रकारचा हा नेतृत्व असून शक्ती आणि बळ त्यांना मिळो अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.